नमस्कार, मी सुचिता अभिजित पाटील. मी राहणार सांगली प्रॉपर आहे. तर तुमच्याशी मी माझी weight loss journey share करणार आहे. आफ्टर डिलेवरी माझं वेट होतं 97 kg आणि आता मी 37 kg loss केलं आहे. तर तसं म्हणायला गेलं तर जर्नी ही इतकी सोपी नव्हती, कारण सगळे सांगतात की 8 दिवसात मी 10 किलो कमी केलं, 5 किलो कमी केलं, पण असं मी काही कमी केलेलं नाही आहे. कारण मी जे घरचं होतं ते खाऊन मी माझं वेट लॉस केलं आहे आणि हेच मी तुमच्याशी शेअर करणार आहे की घरचं खाऊन आपण वेट लॉस करू शकतो, तर इतकं स्ट्रिक्ट डाएट कशासाठी करायचं, ते जेणेकरून आपल्या शरीरासाठी खूप हानिकारक आहे. त्यामुळे मी घरातलं खाऊन आणि 2 टाईम एक्सरसाइज करत होते. मी कुठलंही योगा क्लास, जिम काही जॉईन केलं नाही. माझ्या अनुभवानुसार मी सगळं एक्सरसाइज, डाएट केलं. थोडंफार चुकत होतं माझं, नाही असं नाही, पण मी चुकलं की परत ते मी हे करत होते की इथं माझं चुकलं आहे, आता हे मला बरोबर केलं पाहिजे. कारण आणि मेन म्हणजे वेट लॉस करताना आपल्याला वजनाचा जो काटा असतोय तो ठेवलाच पाहिजे घरी, कारण किती उतरतंय हे आपल्याला कळलं पाहिजे किंवा आपण आता काल काय खाल्लं हे आपल्याला कळतंय की बाबा आज माझं वेट उतरलेलं नाही आहे तर माझं काहीतरी चुकलं आहे हे आपल्याला लक्षात येऊन जातं. तर अशा पद्धतीने मी केलेलं होतं. मी 2 टाईम ग्राउंडवर जायचे, रनिंग करायचे. पहिला रनिंग करत नव्हते कारण 97 kg खूप जास्त होतं आहे आणि आपलं जेव्हा रनिंग डायरेक्ट करायला चालू करतो आहे तेव्हा आपल्या पायावर खूप प्रेशर येतं आहे. त्यामुळं मी रनिंग केलं नाही आहे. पहिलं वॉकिंग करायचे, सकाळी 5 किलोमीटर, संध्याकाळी 5 किलोमीटर. पहिल्यांदा स्पीड अगदी कमी ठेवलेला आणि जेव्हा आपण दररोज आपलं रुटीन म्हणजे हे होतं आहे, चालू होतं आहे, तेव्हा आपल्याला सवय होऊन जाते की हळूहळू आपला स्पीड वाढत जातो आहे. आणि माझा असा स्पीड चालण्याचा वाढला आणि चालत होते मी. त्याच्यानंतर एक्सरसाइज करायचे. खूप टफ जे एक्सरसाइज असतात ते मी केले नाहीत, अगदी सिम्पल करायचे, कारण तितकी बॉडीचं वेट जास्त होतं, त्यामुळे मी तेवढं डायरेक्टली एक्सरसाइज करत नव्हते आणि तेवढं आपल्याला नाही, आपण त्यावेळी कॅपेबल असतो की इतकं हार्ड आपण एक्सरसाइज करू. त्यामुळे मी जसं जमल तसं करायचे, पण माझी कन्सिस्टन्सी होती. मी अक्षरशः 1 वर्ष लागलं मला 37 kg loss करायला. आणि त्यानंतर म्हणाल तर माझं जे खाण्याचं रुटीन होतं तर ते मी सांगते. सकाळी मी उठायचे 5:15 ते 5:30च्या दरम्यान. उठल्यानंतर मी पहिला लिंबू पाणी घ्यायचे. लिंबू पाणी घेतल्यानंतर वॉशरूमला जाऊन यायचे. वॉशरूमला जाऊन आले की रेडी व्हायचे आणि ग्राउंडला जायचे. 1.5 तास मी सकाळचं एक्सरसाइज ठेवलंच होतं माझ्यासाठी, कारण प्रवास खूप मोठा होता, त्यामुळे तेवढं 1.5 तास मला द्यायला लागायचं आणि थोडं इकडं तिकडं वेळ जातोच आपण नाही म्हणलं तरी. तर 1.5 तास सकाळचा, संध्याकाळचा 1 तास, असं टोटल माझे 2 तास जरी आपण धरले तरी 2 तास मी करतच होते.
आणि सकाळी एक्सरसाइज ते करून आले ग्राउंडवरून की मग त्याच्यानंतर मी जिरं पाणी घ्यायचे. दररोज मी जिरंच पाणी घेतलं असं नाही आहे. मी एक दिवस जिरं घेतलं, जिरं पाणी घेतलं, एक दिवस आपलं ह्याचं दालचिनीचं पाणी घेतलं, एक दिवस जिरं, ओवा, बडीशूप हे पाण्यात भिजवून ठेवायचे 1-2 तास आणि ते उकळून गाळून प्यायचे. असं चेंज करत होते. किंवा असं करायचे की तीन दिवस कंटिन्युटी जिरं पाणी, 3 दिवस कंटिन्युटी दालचिनीचं, असं चेंज करत राहायचे, जेणेकरून आपल्या बॉडीला त्याची सवय होऊ नये. त्यामुळे थोड्या थोड्या वेळानं आपण ते चेंज थोड्या दिवसांनी चेंज करत राहायचं, एक 2-2 3-3 दिवसांनी. असं 3 दिवसाचं मी रुटीन ठेवलेलं, 3 दिवसांनी चेंज करायचे. आणि त्यानंतर दररोज कंपल्सरी मी 1 चमचा सब्जा हे घ्यायचेच, काय पण होऊ दे. कारण सब्जा का घेत होते तर आपलं पोट साफ छान होते आणि जी हीट तयार झालेली असते ती कमी होत्या. दिवसातून मी 3.5 ते 4 लिटर पाणी घ्यायचेच, काही होऊ दे. त्याच्यानंतर मला ग्राउंडवर यायला एक 7:30 व्हायचे. 7:30 झाल्यानंतर मी परत आंघोळ, आपलं हे फ्रेश व्हायचं आणि त्याच्यानंतर म्हणजे मी ग्राउंडवरून आल्यानंतरच जिरं पाणी, ओवा पाणी जे मी सांगितलं ते मी घ्यायचे. आणि त्याच्यानंतर स्वयंपाकाला लगेच लागायचे मी. तर 9:30 ते 10चं टायमिंग आमचं जेवायचं असतंय, त्यामुळं मग मी जेवायला घ्यायचे. आणि जेवायला मी काय बनवायचे तर भाकरी, मी 2 भाकरी मोठ्या कंपल्सरी खायचे. मी चपाती खात नव्हते, भात खात नव्हते, पण 2 भाकरी कंपल्सरी खायचे, कारण मी एक्सरसाइज करायचे, मला भूक लागायची, त्यामुळे मी 2 भाकरी कंपल्सरी खायचे. आणि त्याच्यासोबतच सलाद खायचे आणि स्प्राउट्स खायचे मी. आणि काकडी म्हणाल तर मी 2 काकडी मीडियम साईजचे चिरून घ्यायचे. पहिला काकडी खायचं, त्याच्यानंतर मग भाकरी खायची आणि तेवढं मी खायचेच. 2 काकडी कंपल्सरी, स्प्राउट्स आणि 1 वाटी स्प्राउट्स आणि 2 भाकरी कंपल्सरी मी खायचे. त्याच्यानंतर म्हणाल तर कंटिन्युटी मग जेवण झाल्यानंतर अर्धा तासानंच पाणी प्यायचे. जेवताना अजिबात पाणी पित नव्हते मी. आणि मग दुपारी बरोबर 2 वाजता मी 1 वाटी काबुले, आम्ही काबुले म्हणतोय, आपण चना पण म्हणू शकतोय, चण्याची डाळ जी असते ना काबुले, तर ते मी खायचे. दररोज दुपारी 1 वाटी तर मी कंपल्सरी खायचे. आणि भूक लागली की पाणी प्यायचं. म्हणजे व्हायचे क्रेविंग्स, हे खायचं आहे ते खायचं आहे, पण भूक लागली की पाणीच प्यायचं, दुसरं काही घ्यायचं नाही. आणि दुपारी मी म्हटलं तसं 1 वाटी, एक 3 वाजता मी 1 वाटी ह्याचं काबुले घ्यायचे मी. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी मी 4 वाजता परत स्वयंपाकाला लागायचे. 5-5:30च्या आत मी जेवण कंपल्सरी करायचे. 6 नंतर मी कधी जेवले नाही. आणि त्यावेळी पण सेम सलाद, 2 काकडी, स्प्राउट्स आणि 2 भाकरी एवढे खायचे आणि 2 काकडी हे कंपल्सरी घ्यायचे मी. जे सकाळी रुटीन होतं तेच. आणि भाजी म्हणाल तर बटाटा सोडून मी सगळं भाजी खायचे.
आणि भाजी करताना तेल हा एकच चमच्यात आपण भाजी बनवली पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त ऑइल घ्यायचं नाही. आणि जी घरात भाजी बनवली असेल तीच भाजी खायची. एक भाजी असेल तर एक भाजी, दोन भाज्या असतील तर जे काय बनवलंय तेच खायचं. एक्स्ट्रा असं काही मी करत नव्हते भाजीच्या बाबतीत म्हणायला गेलं तर. आणि ते झालं 6 नंतर मग मी अर्धा तासानं पाणी घ्यायचे परत. मग मी एक 8-8:30पर्यंत पाणी प्यायचे. नंतर मग पाणीसुद्धा मी रात्रीचं पित नव्हते. असं हे माझं रुटीन होतं दररोजचं. आता म्हणाल की तुम्ही एक वर्ष मी कंटिन्युटी हे फॉलो केलं का? नाही. मी एक 1.5-2 महिने करायची, त्याच्यानंतर 8-10 दिवस ब्रेक घ्यायची. ब्रेक घ्यायची म्हणजे थोडंसं काहीतरी खायचे, म्हणजे जे म्हणतोय ना आपण कधीतरी पाणीपुरी, वडापाव असं जरा खायची मी. गॅप दिल्यानंतर एक 2-2.5 महिन्यांनी मी गॅप द्यायची, कंटिन्युटी केलेलं नाही आहे मी. आणि मग तेव्हा काहीतरी खायचं किंवा घरी बनवलेली भेळ खायची, कारण शेवटी क्रेविंग्स असतात, आपण फार कंट्रोल नाही करू शकत. मग जेव्हा वाटेल 2.5 महिन्यांनी तेव्हा एक 10 दिवसाचा पिरियड ठेवायचा, 10 ते 15 दिवसाचा, थोडंफार खायचं, घरचं पण खायचं आणि ते पण खायचं. असं माझं वेट काय परत तिथं जात नव्हतं. म्हणजे जर मी पहिल्या टप्प्यात मी जवळपास 11 किलो कमी केलेलं, मग माझं काय परत 10वर आलं, म्हणजे 1 किलो परत वाढलेलं, 11 किलो कमी झालं, परत 1 किलो वाढलं, असं माझं झालं. आणि मग इतका काय फरक पडत नाही तसा. आणि फक्त काय की कन्सिस्टन्सी पाहिजे. पण जेव्हा मी खात होते तेव्हा एक्सरसाइज कंपल्सरी चालू असायची. खात होते म्हणजे भरपेट सगळ्याच गोष्टी खाल्ल्या नाही, की कधी तर व्हायचं की अर्धा वडापाव खायचे, क्रेविंग्स, आणि तेव्हा कंट्रोल असते की कुठंतरी आपल्याला जायचं आहे म्हटल्यावर तेवढं आपण कंट्रोल करतो की कितपत खाल्लं पाहिजे. आणि अशा रीतीने मी खायचे. असा हा माझा प्रवास 1 वर्षाचा झाला. आता मध्ये फेस्टिवल यायचे, तर फेस्टिवलमध्ये मी करायचे, पण मी आता दिवाळीचा सण होता तेव्हा, तर दिवाळीच्या सणामध्ये मी केलेलं, अगदी थोडं थोडंसं केलेलं, पण मी खाल्लं नाही, अजिबात खाल्लं नाही असं म्हणायला काही हरकत नाही. घरच्यांसाठी अगदी मी थोडंसं बनवलेलं, कारण मी खात नाही त्यामुळे घरचे पण असं आवडीनं काही खायचे नाही. त्यामुळे कुठला फेस्टिवलला जर आपण म्हणतोय पुरणपोळी करायची असते तेव्हा मी करायची नाही, कारण घरचे म्हणायचे तू खात नाहीस तर मी कशाला खाऊ, मग असं व्हायचं आणि मग कॅन्सल व्हायचं. मग शिरा कर किंवा काहीतरी गोडाचं तेवढंच नैवेद्यापुरतं करायची मी. असं मी प्रत्येक फेस्टिवल म्हणजे तुम्हाला सांगायला गेलं तर जो मागचा गणपती होता, गणपतीमध्ये मी अर्धा मोदक फक्त खाल्लेला. मला इतकं मोदक आवडतोय, मी ह्यावेळी ठरवलं की आता मी पोटभर खाणार आहे, पण तेव्हा मी इतकं मोदक नाही खाल्लं. म्हणजे कुठल्याच फेस्टिवल, नवरात्रीला म्हणा, आमच्याकडे देवी बसली जाते तर तिथला प्रसाद असतोय, तोही मी खाल्ला नाही. की मग असं वाटतं ना की बाबा कुठंतरीपर्यंत आपल्याला अचिव्हमेंट करायची आहे तर थोडंफार कॉम्प्रोमाइज हे केलंच पाहिजे. तशाच रीतीनं मी केलं आहे. आणि बाकी जर म्हणायला गेला तर घरचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. जर घरचेच वेगवेगळे पदार्थ घरात करत असतील किंवा बनवत असतील तर आपण नाही कंट्रोल करू शकत. घरच्यांनी पण तेवढंच आपल्याला साथ दिली पाहिजे, कारण वजन कमी करणं हे काय सोपी गोष्ट नाही आहे जितकी वाटतं तेवढी. जो ह्या प्रवासात आहे त्याला माहिती आहे की 1 किलोसुद्धा कमी होणं फार मोठी गोष्ट असते. आणि हे अचिव्हमेंट करायला माझ्या मिस्टरांचा खूप मोठा मला साथ मिळाली, त्यांच्यामुळेच मी इथंपर्यंत आली आहे. कारण तेच जर म्हणत असते नाही चला आज बाहेरच खायचं आहे, चला आज मला हेच खायचं आहे, तर मग मी पण खाल्ले असते, मी नाही करू शकले असते मग डाएट ते. पण ते माझ्यासोबत जे मी खाईन तेच खायचे. ते म्हणायचे तू खात नाहीस तर मी पण खाणार नाही. अशा रीतीने आम्ही घरी असं तेच बनवायचो जे मी खात होते ते. स्पेशल असं काय आम्ही बनवत नसायचो. आणि अशी माझी weight loss journey होती. परत कुठं कार्यक्रम असेल किंवा फंक्शन असेल तर मी खात नव्हते, कारण मी स्वतःला खरंच कंट्रोल केलेलं. कारण जे ट्रोल म्हणतात ना की लोकं तर बाहेरचे ट्रोल करतातच, पण जेव्हा घराचे आसपासचे लोक करतात ना तेव्हा फार त्रास होतो त्याचा. की आपली माणसं जेव्हा असं बोलतात ना, अगो किती जाड झाल्यास, इतकी इतकी किती ते किती सुटल्यास, असा शब्द वापरायचे, तेव्हा वाईट वाटायचं की नको आता ह्यांना दाखवून देऊया की मी पण काय करू शकतोय. असं मी खूप मनावर घेऊन ही weight loss journey केली. आणि अशा रीतीने केल्यामुळं एक वर्षात माझं अचिव्हमेंट मला जे अपेक्षित होतं तिथंपर्यंत मी येऊन पोचलेली आहे. आणि थोड्याफार माझ्या चुका झाल्या, मी ते सुद्धा तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये शेअर करीन की माझ्या कुठं काय गोष्टी चुकल्या की ते तुम्ही आता चुकू नका, कारण मला अनुभव आहे. पण मी सांगते 100% मी कुठलंही औषध घेतलेलं नाही आहे किंवा कुठं पैसे भरून मी एक्सरसाइज केलेली नाही आहे. मी एकही रुपया घरच्यांचा खर्च केलेला नाही आहे, कारण मला स्वतःवर आत्मविश्वास होता की जेव्हा मी मनावर घेईन तेव्हा मी करणारच, काही होऊ दे. त्यामुळे सगळ्यांना वाटायला लागलं की ही हर्बलचं काहीतरी यूज केली आहे त्यामुळं तिचं वेट लॉस झाले, पण नाही आहे, मी काहीच यूज केलेलं नाही आहे. कारण मला ह्याच्यावर काहीच म्हणजे विश्वास नसायचा की आपण करू शकतोय. आणि मला घरचं खाऊन करायचं होतं, मला स्ट्रिक्ट डाएट करून करायचं नव्हतं. कारण मी अनुभवलं की आपण करतोय 4-8 दिवस डाएट करतोय आणि मग स्ट्रिक्ट डाएट करतोय आणि परत मग आपल्याला ते कंट्रोल होत नाही, परत खायला चालू करतोय, परत जैसे तैसे तिथं वजन आपण येऊन थांबतोय. मग त्यापेक्षा घरचं खाऊन माझं होतं की आपल्याला वेट लॉस करायचं आहे. तर अशा पद्धतीने मी वेट लॉस केलं. बाहेरचं गाड्यावरचं काही खात नव्हते, भात खाल्लं नाही मी, चपाती खात नव्हते, बटाटासुद्धा खात नव्हते मी. आणि डाळींच्या मी भाज्या खायचे जास्त, परत पालेभाज्या कंपल्सरी खायचे, कारण पालेभाज्यामध्ये प्रोटीन्स असायचं ते खायचे. आणि लिंबू पाणी पण प्यायचे, जेणेकरून व्हिटॅमिन सीची कमतरता भासू नये, त्यामुळे ते पण मी घ्यायचे. अशी माझी जर्नी होती. आणि तुम्हाला या बाबतीत आणि काही डाऊट असतील तर ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी ते पण तुमचे क्लिअर करीन. कारण माझा फर्स्ट ब्लॉग आहे, काय चुकलं असेल तर सॉरी, कारण जसं मला मी केलं आहे तसंच मी तुम्हाला सांगितलं आहे, त्यात थोडंफार कुठं राहिलं असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी तुमचे डाऊट्स क्लिअर करीन. आणि माझ्या पद्धतीने केलात ना, एक रुपया खर्च करायची गरज नाही आहे. थोडा पेशन्स ठेवा तुम्ही, नक्की वेट लॉस होतोय. इतकं काय डिफिकल्ट नाही आहे की बाबा मी नाहीच करू शकत, करू शकताय. आणि माझं म्हणणं आहे की जे 50 ते 60-70 वयाचे आहेत ना, त्यासुद्धा लेडीज करू शकतात. थोडंसं आमच्या मनानं त्यांचं थोडं कमी स्पीडनं होणार, पण नक्की होणार.
कारण मेन गोष्ट हीच आहे की पाणी पिलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे जेवताना पाणी प्यायचं नाही, जेवल्यानंतर अर्धा तासानं पाणी प्यायचं. जिरं पाणी, सब्जा हे कंपल्सरी घ्या. सलाड ठेवा, पालेभाज्या खा, जेणेकरून आपल्या बॉडीमध्ये कशाची कमतरता भासू नये विटॅमिनची ते कोणत्या. आणि 6 नंतर तोंडाला अगदी कुलूप लावायचं. भलं काहीही असू दे, तुमच्या आवडीची गोष्ट असू दे, नाही मला खायची म्हटल्यावर नाही खायची. आणि आपल्याला आयुष्यभर डाएट करायचं नाही आहे. जेवढं तुमचं टार्गेट आहे, आता माझं होतं टार्गेट 35 to 37, मला 1 इयर लागलं. तुमचं 10 किलो असू शकते, 5 किलो असू शकते, कुणाचं 3 किलोसुद्धा असू शकते. मग काय फार मोठी गोष्ट नाही आहे. आणि जर कोणाचं असेल की मला 40 किलो वेट लॉस करायचा आहे, होतंय, काही हरकत नाही आहे. फक्त कोणतेही प्रोडक्ट घेऊ नका, माझ्यावर विश्वास ठेवा. आणि तुम्हाला माझी कोणतीही हेल्प लागली तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारावा, मी तुम्हाला नक्की उत्तर देईन. आणि जर कमेंट बॉक्समध्ये नाही दिले तर तुमच्या नेक्स्ट माझ्या जे ब्लॉग असेल त्यात तुम्हाला ह्या गोष्टी मी सगळ्या शेअर करीन. कारण माझं खूप मोठं स्वप्न आहे की माझ्यामुळे जर 10 लोकांचं वजन वेट लॉस झालं तर खूप मोठी गोष्ट आहे. मला काय पूर्ण जगाला बारीक करायचं नाही आहे, पण 10 लोकांचा जरी वेट लॉस झालं तर खूप मोठी गोष्ट आहे. कारण वजनामुळे खूप त्रास होतात, कारण मलासुद्धा खूप त्रास झालेले आहेत. मी ते सुद्धा तुम्हाला शेअर करीन की जेव्हा माझं 97 वेट होतं तेव्हा मला खूप म्हणजे खूप त्रास झाला आहे. मला काम करताना सुद्धा मी रडत असायची की मला ते सहन व्हायचं नाही काम करताना. तर हे सगळं दूर होतंय, फक्त पेशन्स ठेवा, नक्की होतंय. काही औषधं बाहेरची किंवा काही करायची गरज नाही आहे. स्वतःवर विश्वास ठेवा, थोडंसं स्ट्रगल करा, थोडंसं स्वतःवर कंट्रोल करा, घरचं खावा. भाकरी खायला काय हरकत नाही. भाकरीमध्ये पण मी थोडे तुम्हाला ऑप्शन्स आहेत ते सुद्धा सांगते की भाकरीमध्ये अजून काय घालून आपण खाऊ शकतोय, तसं खावा. किंवा संध्याकाळी भाकरी खावीशी वाटली नाही, भाकरी खाऊन खाऊन सुद्धा कंटाळा येतो, तेव्हा मी तुम्हाला दुसरी रेसिपी सांगेन, ते तुम्ही हे ट्राय करा, काही हरकत नाही आहे. पण आपण खरंच मनापासून केला तर नक्की वेट लॉस होते. माझी खूप मनापासून इच्छा आहे की माझ्यासारखं एक 10 जणांचे तर वेट लॉस माझ्यामुळं व्हावं, फार अपेक्षा नाही आहे माझी. त्यामुळे तुम्ही मला म्हणजे माझ्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि खूप साऱ्या लोकांना तुम्ही शेअर करा की उगाचच महागडे औषध घेण्यात काही अर्थ नाही आहे. माझ्या मैत्रिणीसुद्धा मी सांगत नाही कोणतं औषध घेतलेलं, पण तिने घेतलेलं, पण काही इफेक्ट झाला नाही, फालतूचे पैसे वाया गेले, दुसरं काही झालं नाही आहे. मग मीच काय न घेता करू शकतो तर तुम्हीही करू शकताय. फक्त मला काय तुम्हाला डिफिकल्ट येईल ते विचारावं, मी माझ्याकडून तुम्हाला 100% देणार आहे. काय अडचण आली कमेंट बॉक्समध्ये विचारावा, मी तुमचे सगळे डाऊट क्लिअर करणार आहे. आणि माझ्यावर खरंच मी सांगते मनापासून की तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुमचं नक्की वेट लॉस करून दाखवणारच. आणि मी केलं आहे म्हटल्यावर तुमचंही नक्की होणार, थोडंसं कमी जास्त होणार. माझं जर मंथली 4 किलो वेट लॉस होत असेल तर तुमचं 3 किलो होईल. प्रत्येकाची बॉडीची टेंडन्सी वेगळी असत्या, पण होणार हे नक्की. त्यामुळं तुम्ही पेशन्स ठेवा आणि अशा रीतीने आपण छान पद्धतीने मी जसं केलं तसं तुमचंही करणार आहे मी. कारण प्रत्येक माणसाला वाटतं की मी हर्बल किंवा काय दुसऱ्या गोष्टी मी यूज करून वेट लॉस केला आहे, पण मी नाही, रिअली खरंच केलेलं नाही आहे. तर मी माझ्या पद्धतीने मला जे वाटतंय, जे माझं मन म्हणतंय त्या पद्धतीने मी केलं आहे. कारण स्वतःवर विश्वास ठेवा, जेव्हा मन सांगतंय ना तेव्हा ती गोष्ट सत्यात यायला फार वेळ लागत नाही. त्यामुळे मी केले तर तुम्हीही करू शकता. त्यामुळे प्रत्येक गोष्टीमध्ये पॉझिटिव्ह राहावा, काहीच हरकत नाही आहे. सगळ्यांना ऑल the best. आणि हा माझा पहिला ब्लॉग आहे. जर माझं काही कुठं चुकलं असेल तर मी सॉरी म्हणते, कारण थोडंफार बोलताना होतं, वरखाली चुकतं थोडंसं, पण तुम्हीसुद्धा समजून घ्याल, कारण तुम्ही आता माझी न्यू फॅमिली मेंबर बनणार आहात. तर धन्यवाद. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, take care.